गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, Code to Enhance Learning beginners web development video सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहेच की या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण वेब डेव्हलपमेंट शिकत आहोत, जेणेकरून व्हिडिओ सिरीज संपेपर्यंत तुम्ही तुमच्या समस्या व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी तुमचे स्वतःचे एक अमेझिंग वेब पेज तयार करू शकाल. तर आज आपण आपली पहिली थीम चालू ठेवणार आहोत, ती म्हणजे थिंग्स अराउंड मी. आजच्या धड्याचे नाव माझे कलरफुल वेब पेज आणि फोटो आहे. नावाप्रमाणेच आपण आपल्या वेब पेजला कलर आणि फोटो जोडायला शिकू. जर तुम्ही चुकल्यास आपल्या मागील दोन व्हिडिओची लिंक खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जे तुम्हाला धडा समजायला मदत करेल. आता व्हिडिओ पुढे चालू ठेवू. तर ही आपली पहिली थीम आहे, ज्याचे नाव थिंग्स अराउंड मी आहे, जिथे आपण एक वेब पेज तयार करत आहोत जे आपल्याबद्दल किंवा आपल्या आजूबाजूच्या आपल्याला आवडत असलेल्या तीन गोष्टी शेअर करण्यासाठी आहे. माझ्या जवळच्या मला आवडत्या तीन ठिकाणांबद्दल मी एक वेबपेज बनवले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल एक वेबपेज बनवा जे तुम्ही जगासोबत शेअर करू इच्छित आहात, जसे आपण मागील धड्यामध्ये चर्चा केली आहे. प्रत्येक धड्यात आपण नवीन कौशल्ये आणि संकल्पना शिकत आहोत, जी आपल्याला या थीमच्या शेवटी आपले फायनल वेबपेज बनवण्यात मदत करेल. मागील धड्यात आपण DivTag, PTag आणि HTag या तीन महत्त्वाच्या HTML टॅगबद्दल शिकलो आणि यांना आपल्या वेबपेजवर कंटेंट जोडण्यासाठी वापरले. या धड्यात आपण आपल्या वेबपेजवर इमेज, कलर जोडण्यास शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. HTML मध्ये ॲट्रिब्यूट्स असतात. तर ॲट्रिब्यूट्स काय आहेत? सर्व प्रकारच्या HTML घटकांमध्ये ॲट्रिब्यूट्स असतात. ॲट्रिब्यूट्स हे HTML टॅगचे विविध प्रॉपर्टी आहेत, जे आपल्या गरजेनुसार आपल्याद्वारे नियुक्त किंवा बदलले जाऊ शकतात. ॲट्रिब्यूट्स सहसा ओपनिंग टॅगमध्ये निर्दिष्ट केले जातात आणि बहुतेक नावे आणि मूल्ये असतात. उदाहरणार्थ, आपल्या HTML पेजची रचना किंवा सौंदर्यशास्त्र आपल्या आवडीनुसार बदलण्यासाठी स्टाईल ॲट्रिब्यूट्स वापरले जाते, जसे की पेजची उंची, रुंदी, रंग, बॉर्डर, प्रॉपर्टीज इत्यादी. म्हणून तुम्ही इथे उदाहरणार्थ पाहू शकता, P हा पॅराग्राफ टॅग आहे ज्याची स्टाईल आपण बदलू शकतो. स्टाईल हे ॲट्रिब्यूट आहे, रंग ही प्रॉपर्टी आहे आणि लाल रंग ही व्हॅल्यू आहे. IMG tag. आपल्या HTML पेजमध्ये आपण आपल्या वेबपेजमध्ये इमेज टाकण्यासाठी IMG tag वापरतो. IMG tag हा सेल्फ क्लोजिंग टॅग आहे. मला आशा आहे की सेल्फ क्लोजिंग टॅग म्हणजे काय हे पहिल्या धड्यापासून तुम्हाला आठवत असेल. IMG टॅगमध्ये फक्त ॲट्रिब्यूट असतात. IMG टॅगमध्ये पास करता येणाऱ्या अनेक ॲट्रिब्यूट्सपैकी सर्वात महत्त्वाचे आणि अनिवार्य असे SRC किंवा सोर्स ॲट्रिब्यूट आहे. सोर्स ॲट्रिब्यूट URL किंवा आपल्या संगणकातील प्रतिमेचे स्थान निर्दिष्ट करते, जेणेकरून प्रोग्रामला इमेज कोठून ॲक्सेस करायची ते कळते. खाली दिलेल्या उदाहरणात तुम्ही इमेज टॅग पास करण्यासाठी फॉर्मॅट पाहू शकता. तर आता मी माझे व्हिज्युअल स्टुडिओ कोड ॲप उघडले आहे आणि आपल्या वेबपेजमध्ये काही इमेज टाकण्याचा प्रयत्न करूया, जी आपण आपल्या वेबपेजच्या शेवटच्या व्हिडिओच्या शेवटी तयार केली होती.
म्हणून आपण माझ्या वेबपेजवर नमूद केलेले संबंधित 3 ठिकाणांच्या 3 इमेज जोडणार आहोत. एक टिप जी मी तुम्हाला देऊ इच्छितो ती म्हणजे तुम्ही ज्या इमेज तुमच्या वेबपेजवर वापरू इच्छिता त्या तुमच्या कॉम्प्युटरमधील त्याच फोल्डरमध्ये कॉपी करू शकता जिथे तुमचा HTMLचा प्रोजेक्ट आहे. हे इमेज इन्सर्ट करणे आणखीन सोपे करेल. तर तुम्ही पाहू शकता की हे फोल्डर थीम 1 आहे, जिथे मी या थीमशी संबंधित सर्व HTML files ठेवल्या आहेत. तर या माझ्या 2 HTML files आहेत आणि त्यांच्यासोबत मी हे वेबपेज बनवण्यासाठी आवश्यक असलेल्या 3 इमेज पेस्ट केल्या आहेत. आता मी हे मिनिमाइज केले आहे आणि माझ्या व्हिज्युअल स्टुडिओ ॲपवर जातो. हे ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की माझ्या व्हिज्युअल स्टुडिओमधील ॲपमध्ये पॅनलमध्ये इमेज येथे दिसतील. आता आपल्या सोर्समध्ये फाईल लोकेशन लिहिण्याऐवजी आपण फक्त आपल्या इमेजचे नाव लिहू शकतो, त्यानंतर एक्सटेन्शन लिहावे लागेल. तर मी आता प्रत्येक 3 DivTagच्या आतमध्ये काय करणार आहे, तर मी 3 इमेज टॅग सुरू करणार आहे. येथे पहिला इमेज टॅग, नंतर दुसरा आणि आता तिसरा इमेज टॅग. त्यामुळे आता प्रत्येक इमेज टॅगमध्ये सोर्स लिहिणार आहे. सोर्समध्ये आपण इमेजचे नाव टाकणार आहोत. येथे कांकरिया, रिव्हरफ्रंट आणि कोल्हापूर असे असेल. म्हणून मी माझ्या इमेजचे नाव टाकणे आता पूर्ण झाले आहे. आता आपण ब्राउझर ओपन करून वेबपेज कसे दिसते ते पाहू. तर इमेज टाकल्यानंतर माझे वेबपेज असे दिसेल. आता तुम्हाला काय करायचे आहे, तर व्हिडिओला येथेच थांबवायचे आहे आणि तुमची HTML file उघडायची आहे जी तुम्ही शेवटच्या धड्यामध्ये तयार केली होती आणि तुम्ही तुमच्या वेबपेजवर ज्या गोष्टी बोललात त्या गोष्टीबद्दल इमेज टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला सुरू करूया. मला वाटते की तुम्ही टास्क पूर्ण केले आहे. तर चला आपण आपल्या धड्यासोबत पुढे जाऊयात. तर आता आपण HTML टॅगमधील A टॅगबद्दल जाणून घेणार आहोत. A tag hyperlink परिभाषित करतो, त्याचा वापर एका वेबपेजवरून दुसऱ्या वेबपेजला लिंक करण्यासाठी केला जातो. या टॅगचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे href attribute, जे लिंकचे अंतिम स्थान दर्शवते. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर या टॅगचा वापर आपल्या स्वतःच्या वेबपेजवरील व इतर वेबपेजवरील लिंक जोडण्यासाठी केला जातो. आपण दिलेल्या उदाहरणामध्ये आपण पाहू शकता की आपण एक टॅग पास केला आहे ज्यामध्ये href attribute आहे, ज्यामध्ये आपण नेव्हिगेट करू इच्छित असलेल्या वेबपेजची लिंक पेस्ट केली आहे. ओपनिंग आणि क्लोजिंग टॅगमध्ये आपण टेक्स्ट लिहितो जो आपल्याला आपल्या लिंकवर नेव्हिगेट करण्यास मदत करतो. तर आता मी काय करण्याचा प्रयत्न करेन, तर मी आपल्या वेबपेजवरील A tag वापरून रीड मोर लिंक इन्सर्ट करण्याचा प्रयत्न करेन, ज्यावर क्लिक केल्यावर आपण आपल्या वेबपेजवर नमूद केलेल्या ठिकाणांच्या विकिपीडिया पेजवर नेव्हिगेट करेल. ते करण्यासाठी आपल्याला पॅराग्राफ टॅगच्या खाली 3 href tag टाकावे लागतील, काहीसे असे.
आता आपल्याला href ॲट्रिब्यूटमध्ये आपल्या ठिकाणांची विकिपीडिया लिंक टाकायची आहे. तर आधी कांकरिया, मग रिव्हरफ्रंट, मग कोल्हापूर. आता आपला कोड तयार झाला आहे. आपले वेबपेज कसे दिसते ते तपासण्यासाठी आपण आपल्या ब्राउझरकडे जाऊ. तर ए टॅग जोडल्यानंतर माझे वेबपेज असे दिसते. तुम्ही पाहू शकता, हे आपल्या ए टॅगद्वारे तयार करण्यात आले आहे आणि एकदा आपण त्यावर क्लिक केल्यावर ते आपल्याला आपले ठिकाणी असलेल्या वेबपेज विकिपीडियावर घेऊन जाते. ठीक आहे, तर व्हिडिओला इथेच थांबवा आणि तुम्ही तुमचा व्हिज्युअल स्टुडिओ कोड ॲप उघडा, तीच फाईल उघडा आणि तुमच्या वेबपेजमध्ये संबंधित फाईल जोडण्यासाठी ए टॅगचा वापर करा. मला आशा आहे की तुम्ही ते काम पूर्ण केले असेल. तर चला, आपण पुढे जाऊयात. तर आता आपण आपल्या CSS बद्दल शिकणार आहोत. आपल्या वेबपेजमध्ये डिझाईन आणि स्टाईल जोडण्यासाठी CSSचा वापर केला जातो, हे आपल्याला आधीच्या धड्यावरून माहीत आहे. तर आता आपण पाहू शकतो की CSS हा कमांडचा एक संच आहे जो HTML डॉक्युमेंटच्या स्टाईलचे वर्णन करतो. CSS म्हणजे कॅस्केडिंग स्टाईल शीट. हे HTML घटक स्क्रीनवर कसे दिसावे याचे वर्णन करते. आपल्या पेजवर CSS वापरण्याचा एक मार्ग म्हणजे इनलाईन स्टाईल पद्धत. इनलाईन स्टाईल पद्धत वापरण्यासाठी संबंधित घटकामध्ये CSS attribute जोडा. स्टाईल ॲट्रिब्यूटमध्ये कोणत्याही CSS property असू शकतात. उदाहरणार्थ, तुम्ही येथे पाहू शकता की बॅकग्राऊंड कलर बदलण्यासाठी आपल्याला सर्वात आधी घटकाच्या ओपनिंग टॅगमध्ये ॲट्रिब्यूट स्टाईल घोषित करणे आवश्यक आहे आणि प्रॉपर्टी बॅकग्राऊंड कलरचा उल्लेख करणे आवश्यक आहे आणि नंतर त्याची व्हॅल्यू डिफॉल्ट व्हॅल्यू निळ्यावरून बदलणे आवश्यक आहे. याप्रमाणे तुम्ही टेक्स्टचा रंग, उंची, रुंदी आणि इतर बऱ्याच प्रॉपर्टी देखील बदलू शकता. तर आता मी आपल्या वेबपेजवर काही स्टाईल लागू करण्यासाठी माझे व्हिज्युअल स्टुडिओ कोड ॲप उघडले आहे, जसे की रंग आणि वेबपेजच्या संदर्भात इमेज, आकार आणि मार्जिन सुधारणे. तर ते आता कसे करायचे आपण पाहू.
तर शेवटी आपण आपल्या वेबपेजची स्टायलिंग पूर्ण केली आहे. आता ते शेवटी कसे दिसते ते पाहूयात. तर माझे वेबपेज स्टाईल केल्यावर असे दिसते. तर आता तुम्ही व्हिडिओला येथे थांबवा आणि तुमच्या व्हिज्युअल स्टुडिओ कोड ॲपवर जावे असे मला वाटते. सेव्ह केलेली फाईल उघडावी आणि तुमच्या वेबपेजमध्ये रंग जोडण्यासाठी आणि प्रतिमांचा, इमेजेसचा आकार बदलण्यासाठी स्टाईल ॲट्रिब्यूट जोडावे. तर चला करून पहा. ठीक आहे, मला आशा आहे की तुम्ही तुमचे काम पूर्ण केले आहे. चला तर आपल्या धड्यामध्ये पुढे जाऊयात. तर आता आपण धड्याच्या शेवटी आहोत. आतापर्यंत तुम्ही हे दोन प्रश्न सोडवण्याच्या स्थितीत असाल. तर हे दोन प्रश्न आजच्या धड्याशी संबंधित आहेत. चला सोडवूयात. ठीक आहे, मला आशा आहे की तुम्ही उत्तराचा अचूक अंदाज लावला असेल. तर पहिल्या प्रश्नाचे उत्तर असेल SRC. हे एक ॲट्रिब्यूट आहे जे इमेजची URL निर्दिष्ट करते. आणि दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर बी पर्याय असेल. आता आपण पाठाच्या शेवटी आहोत. पुढील व्हिडिओ आपल्या पहिल्या थीमचा व्हिडिओचा शेवटचा व्हिडिओ असणार आहे, जेथे आपण HTML, CSS आणि JavaScript अधिक जाणून घेणार आहोत. तोपर्यंत कोड टू एनहान्स लर्निंगमधून मी रिषभ आजच्यासाठी आपला निरोप घेत आहे. आशा आहे की वेब डेव्हलपमेंटच्या व्हिडिओ सिरीजच्या पुढच्या भागात तुम्हाला पुन्हा भेटू. धन्यवाद.